शिव्या दिल्याने नक्की काय होते ते बघा. काही लोकांना सतत शिव्या देण्याची सवय असते. शिव्या देणे हे केवळ राग किंवा तणाव व्यक्त करण्यासाठी गोष्ट नाही, तर ते आपल्या मानसिक स्थितीचं प्रतिबिंब असते. जेव्हा आपण भावनांच्या भरात दुसऱ्याला अपशब्द बोलतो तेव्हा ते फक्त त्या व्यक्तीला दुखावते असे नाही, तर आपल्याही मन आणि चारित्र्य यावर वाईट परिणाम असतो. अशा वाईट सवयींचा आपल्या सामाजिक, मानसिक आणि कौटुंबिक जीवनावर खोलवर परिणाम होतो. शिव्यांचा वापर म्हणजे संवादाचा एक वाईट मार्ग आहे, जो आपल्याला इतरांपासून दूर नेतो, आपली प्रतिष्ठा कमी करतो आणि नात्यांमध्ये अंतर निर्माण करतो. चला जाणून घेऊया की शिव्या देण्याचे परिणाम कोणते आहेत. नंबर एक, नैतिकतेचा ऱ्हास होतो. शिव्या देणे म्हणजे आपल्या नैतिकतेचा आणि सुसंस्कृतीची पातळी खाली आणणे. आपल्या विचारसरणीचे आणि आचारधर्माचे प्रतिबिंब आपल्याला बोलण्यातून दिसते. शिव्या देणारी व्यक्ती इतरांच्या नजरेत आपली प्रतिष्ठा गमावते. संवादाने आपली ओळख तयार होते. त्यामुळे शिव्यांचा वापर टाळण्यास आपण आपल्या व्यक्तिमत्वाचा दर्जा उंचावतो. नंबर दोन, वैयक्तिक नात्यांमध्ये दुरावा निर्माण होतो. शिव्या दिल्याने आपल्या जवळच्या नात्यांवर नकारात्मक परिणाम होतो. अशा शब्दांचा वापर केल्याने दुसऱ्यांच्या मनात दुःख आणि राग निर्माण होतो, ज्यामुळे नात्यात ताण येतो. एखादा कुटुंबिक सदस्य किंवा नवरा बायको सतत शिव्या ऐकत असेल तर त्यांच्याशी आपला संवाद आणि विश्वास हरवतो. त्यामुळे नाते बिघडण्याची, तुटण्याची शक्यता वाढते. नंबर तीन, मनात असंतुलन निर्माण होते. शिव्या देणे ही नकारात्मक भावनांची बाहेर पडण्याची पद्धत असते. जेव्हा आपण सतत अशा शब्दांचा वापर करतो तेव्हा आपल्या मनात असंतुलन निर्माण होते आणि रागाच्या क्षणांमध्ये तणाव आणि चिडचिड वाढते. शिव्यांच्या सवयीमुळे आपल्याला शांतिपूर्ण जीवन जगणे कठीण होते. नंबर चार, सामाजिक प्रतिष्ठा कमी होते. कोणत्याही सामाजिक कार्यालया कार्यक्रमात किंवा सार्वजनिक ठिकाणी शिव्या देणाऱ्या व्यक्तीची प्रतिमा नकारात्मक बनते. लोक अशा व्यक्तींना टाळतात आणि त्यांच्या बोलण्याला गांभीर्याने घेत नाहीत. त्यामुळे आपली सामाजिक प्रतिष्ठा आणि सन्मान कमी होतो, ज्यामुळे व्यक्तिमत्वावर दीर्घकाळ टिकणारा वाईट परिणाम होतो. नंबर पाच, व्यावसायिक जीवनावर परिणाम होतो. शिव्या देणे हा व्यक्तीच्या व्यावसायिक जीवनावर देखील परिणाम करत असतो. एखाद्या कार्यालयात किंवा व्यावसायिक ठिकाणी शिव्या वापरल्यास आपल्याबद्दलचा आदर कमी होतो. अशा वागणुकीमुळे आपल्याला जबाबदाऱ्या किंवा पदोन्नती मिळणे अवघड होऊ शकते. शिवाय इतर सहकाऱ्यांसोबतची आपली मैत्रीसुद्धा तुटू शकते.
नंबर सहा, रागावर ताबा ठेवणे कठीण होणे. शिव्या देणाऱ्यांचा राग नियंत्रित राहत नाही. सतत शिव्या देणारी व्यक्ती छोट्या छोट्या गोष्टीवर चिडचिड करते आणि आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवू शकत नाही. परिणामी अशा व्यक्तींना रागावर ताबा ठेवणे कठीण जाते. नंबर सात, मानसिक आरोग्यावर नकारात्मक परिणाम होतो. शिव्या देणे आपल्या मानसिक आरोग्यावरही वाईट परिणाम करत असते. अशा नकारात्मक शब्दांचा सतत वापर केल्याने आपल्याला नैराश्य, तणाव आणि चिंता निर्माण शकते. नंबर आठ, शांततेचा अभाव निर्माण होतो. शिव्यांचा वापर आल्यामुळे आपल्यामध्ये आणि आपल्या भोवतालच्या वातावरणात अस्थिरता निर्माण करते. जेव्हा एखाद्या घरात किंवा समाजात अशा शब्दांचा वापर सतत होतो तेव्हा तिथे शांतता हरवते. आपल्या घरात किंवा कामाच्या ठिकाणी तणाव आणि अस्थिरता निर्माण होते. लहान लहान मुलं असतील तर ती हे अपशब्द लगेच लक्षात ठेवतात आणि बाहेर त्या शब्दांचा वापर करतात. शिव्या देत असताना त्या व्यक्तीच्या शरीरात अनेक नकारात्मक आणि रासायनिक बदल घडत असतात, ज्यामुळे मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर परिणाम होतो. अशा स्थितीत शरीरात त्वरित काही प्रतिक्रिया उमटतात. शिव्या देण्याच्या वेळी राग आणि तणावाच्या तीव्रतेमुळे शरीरात कॉर्टिसोल आणि एड्रेनालिन या तणाव संबंधित हार्मोनची पातळी वाढते. हे हार्मोन्स पुढील परिणाम घडवतात. नंबर एक, हृदयाची गती वाढते. रक्तदाब आणि हृदयाचे ठोके वाढतात, ज्यामुळे रागाच्या वेळी हृदयावर अधिक ताण येतो. रक्तदाब वाढतो. उच्च रक्तदाबामुळे दीर्घकाळात हृदयविकास विकार होण्याची शक्यता वाढते. नंबर दोन, न्यूरोट्रान्समीटरचे असंतुलन. शिव्या देत असताना मेंदूतील डोपामिन, सेरोटोनिन आणि नॉरएपिनेफ्रिन सारख्या न्यूरोट्रान्समीटर्सचे असंतुलन होऊ शकते. हे मेंदूतील राग, आनंद आणि भावनिक प्रक्रियांशी संबंधित असतात. डोपामिन वाढल्यामुळे व्यक्तीला तात्पुरती तणावमुक्ती आणि स्फूर्ती जाणवू शकते, पण याचा मानसिक आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. सेरोटोनिन कमी होण्यामुळे व्यक्तीला नैराश्य, चीड आणि अस्वस्थता जाणवू शकते. नंबर तीन, रागाच्या आणि शिव्या देण्याच्या स्थितीत शरीरातील श्वास घेण्याचा वेग वाढतो.
फुफ्फुसांमध्ये जास्त ऑक्सिजन घेण्यासाठी प्रयत्न होतात, परंतु यामुळे शरीरात ताण निर्माण होतो, हृदयावर अतिरिक्त भार पडतो. नंबर चार, पचनावर परिणाम. तणावांच्या स्थितीत पचनसंस्थेवरही परिणाम होतो. शिव्या देत असताना तणावामुळे शरीरातील पचनक्रिया मंदावते, कारण मेंदू इतर शरीराच्या इतर भागांना अधिक ऊर्जा पाठवतो. त्यामुळे अपचन, ॲसिडिटी आणि पोटाचे इतर विकार उद्भवू शकतात. नंबर पाच, मांसपेशींमध्ये ताण. शिव्या देत असताना शरीराच्या मांसपेशी ताणल्या जातात. हा ताण विशेषतः खांद्यांमध्ये, मानेला आणि पाठीला जाणवतो. यामुळे दीर्घकाळात मांसपेशींची वेदना, स्नायूंचे ताठरपणा आणि दुखणे होऊ शकते. नंबर सहा, रक्तातील साखर पातळी वाढते. तणाव आणि रागाच्या वेळी शरीर अधिक ऊर्जा मिळवण्यासाठी रक्तातील साखरेची पातळी वाढवते. यामुळे मधुमेह असल्याच्या असलेल्या किंवा रक्तातील साखर साखर नियंत्रित ठेवण्याची गरज असलेल्या लोकांसाठी ते घातक ठरू शकते. तणावामुळे शरीरावर होणारे हे परिणाम हानिकारक असू शकतात. ज्या ज्याला व्यक्तीला शिव्या दिल्या जातात त्यांच्या मनातही काही विशिष्ट मानसिक आणि भावनिक प्रक्रिया सुरू असतात. तो समोरच्या व्यक्तीला तितक्याच नकारात्मक ऊर्जेने पाहत असतो. त्या व्यक्तीला प्रचंड अपमान झाल्यासारखं वाटू शकतं. त्यातून त्यांच्यात अस्वस्थता निर्माण होते, ज्यामुळे त्या व्यक्तीला राग, दुःख किंवा नकारात्मक भावना येऊ शकतात. तुम्ही पाहिलंच असेल, कोणी आपल्याला शिव्या दिल्या तर इतर कोणत्याही रागापेक्षा या वेळेला येणारा राग हा भयंकर असतो. समोरचा त्यावेळी संरक्षणात्मक भूमिकेत जातो आणि शिव्यांचा प्रतिकार करण्याचा विचार करतो. त्यांचा आत्मसन्मान दुखावला गेल्यामुळे तो त्वरित प्रत्युत्तर देऊ शकतो. काही वेळा जर त्या व्यक्तीला शिव्यांना तोंड देण्यासाठी ताकद नसली किंवा ती परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्यास तो असमर्थ असेल तर त्यांच्यात निराशा किंवा असहायतेची भावना निर्माण होते. यामुळे त्या व्यक्तीला मानसिक ताण येऊ शकतो. तो डिप्रेशनमध्ये जाऊ शकतो. त्याचा आत्मविश्वास कमी होतो. शेवटी ती व्यक्ती कशी प्रतिसाद देते हे तिच्या संस्कारावर, व्यक्तिमत्वावर, आत्मविश्वासावर आणि मानसिक स्थितीवर अवलंबून असतं. मित्रांनो, शिव्या देणं अयोग्य आहे, कारण ते इतरांना दुखवू शकतं आणि नातेसंबंधांवर नकारात्मक परिणाम करू शकतं. याउलट जर व्यक्ती आपल्या भावनांना योग्य प्रकारे व्यक्त करण्यासाठी योग्य शब्दांचा वापर करत असेल तर त्याने समस्या अधिक चांगल्या प्रकारे सोडवल्या जाऊ शकतात.
शांतपणे संवाद साधणं, समोरच्याला समजून घेणं हे आपल्या सुसंस्कृतपणाचे लक्षण आहे. आपल्या संस्काराचं हे प्रतिबिंब आहे. मित्रांनो, दररोज विविध सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावं. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा, आकांक्षा पूर्ण होत. तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना. मित्रांनो, आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील आणि ते पटलेही असतील तर कृपया व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.